बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
केसरकरांनी फक्त लढ म्हणावं, तुमच्या आशीर्वादानं लढू, विरोधकांचं डिपॉझिट जप्त होईल असे उमेदवार उभे करू. एकनाथ शिंदे देखील सिंधुदुर्गात येणार असल्याचे वक्तव्य उदय सामंत यांनी केलं आहे. पाहूयात.
फक्त भाई, हा आवाज रत्नागिरी मतदारसंघातला नाहीये, हा आवाज सावंतवाडी मतदारसंघातला आहे. सावंतवाडी मतदारसंघात असं सांगितलं जात आहे की स्वबळावर लढलं गेलं पाहिजे, पण याचं कारण एकच आहे की प्रत्येक कार्यकर्त्याचा, प्रत्येक पदाधिकाऱ्यांचा दीपक भाईंवर विश्वास आहे. भाईंचाच आशीर्वाद आहे. आम्ही कुठे नाकारलोच नाही, भाईंचाच आशीर्वाद आहे. आणि म्हणून आम्ही सांगितलं की भाईंनी इलेक्शन मोडवर आलं पाहिजे. मी तर मग एक आता नवीन तो मोबाईल मधला शब्द आहे सायलंट मोड काहीतरी असा आहे. मी परवा तर भाईंना सांगितलं हात जोडून, भाई सायलंट मोडवर बाहेर या. तुम्ही एकदा सायलंट मोडवर बाहेर आला की बाकी आम्ही बघतो, तुम्ही शांतपणानं बोला, बाकी जे काय करायचं आहे ते मी, निलेशजी, राजन तेली, संजू परब, आमचे वालावलकर साहेब, संजय आगरे, आम्ही सगळं करतो. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या आणि लढ म्हणा, बाकी काय करायचं ते सिंधुदुर्गात आम्ही करतो. भाई या वाक्याला टाळ्या किती पडल्यात बघा. त्याच्यामुळे तुमची आता जबाबदारी आहे की तुमचं म्हणणं आहे ते कुणी नाकारलेलं नाही, कारण तुम्ही आमचे मार्गदर्शक आहात. तुम्हाला आमच्या सगळ्यांपेक्षा राजकीय अनुभव मोठा आहे, समन्वयाची भूमिका असली पाहिजे याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण शेवटी कुठंतरी तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपण देखील निवडणुकीला सज्ज आहे, हा देखील संदेश कार्यकर्त्यांपर्यंत जाणं हे अतिशय महत्वाचं आहे. आपल्याकडे ज्या नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, ग्राम पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, याच्यामध्ये एक एक उमेदवार आपण असा तयार करून ठेवू की त्या उमेदवाराच्या आणि शिवसेनेच्या नावावर तो उमेदवार समोरच्याचं डिपॉझिट घालवेल अशा ताकदीचे उमेदवार त्या जिल्ह्यामध्ये आपण जर उभे केले तर आपली ताकद एवढी मोठी आहे की पुढच्या निवडणुकीपासून आपण कोणाला किती सोडायचं त्याच्यावर चर्चा सुरू होईल. त्याच्यासाठी सगळ्यांनी सक्षमपणानं काम करावं एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विनंती करतो. स्वतः शिंदे साहेब देखील सिंधुदुर्गामध्ये येणार आहेत. बूथ प्रमुखांच्या मेळाव्यासाठी पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेब सिंधुदुर्गामध्ये येत आहेत. त्या बूथ प्रमुखांच्या मेळाव्याला आपल्याकडे कॉन्क्रीट प्रपोजल पाहिजे की आम्ही भगवा कसा फडकवणार आहोत. आपण सगळ्यांनी मिळून सांगितलं पाहिजे की साहेब तुम्ही द्याल तो आदेश, तुम्ही द्याल त्या आदेशाचं पालन करून तुम्हाला अपेक्षित शिवसेनेचा भगवा हा जिल्हा परिषद पंचायत समितीवर आपण फडकून दाखवू, हा विश्वास देण्यासाठी आपण सगळ्यांनी काहीतरी विचार विनिमय करून पुढच्या कालावधीमध्ये कामाला सुरुवात करावी एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विनंती करतो.